शिरसमणी येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील व जळगाव जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अमोलदादा पाटील यांनी मतदारसंघात सुरू केलेली विकासगंगा, सभोवतालील गावांचा होत असलेला विकास व मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांची दूरदृष्टी पाहता आज शिरसमणी तालुका पारोळा येथील विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील व अमोलदादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या समयी शिरसमणी सरपंच विजय भास्कर पाटील, उपसरपंच भीमराव नरसिंग वंजारी, ग्रामपंचायत सदस्य शिवम पवार, दादाभाऊ पाटील, सुभाष वंजारी, गोरखभील स्वप्नील बोरसे, संभाजी भाऊराव पाटील यांचा आमदार आबासाहेब चिमणराव पाटील व अमोलदादा पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश करून घेतला. याप्रसंगी युवा सेना तालुका प्रमुख राकेशदादा पाटील, दळवेल सरपंच प्रवीण अण्णा पाटील, शेतकी संघाचे सदस्य दासभाऊ पाटील, चेतन पाटील, भोंडन दिगर माजी सरपंच भैयासाहेब पाटील, आडगाव सरपंच महेश मोरे, म्हसवे उपसरपंच साहेबराव दादा पाटील, वाघरे सरपंच रावसाहेब पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.